नमस्कार सर्वांना. तर आज आवर्जून थोडं तुमच्याशी बोलावं वाटलं मला. तर आज कृष्णाचा बर्थडे 4 तारीख आहे. तर पांडूने कृष्णाचा बर्थडे कॅन्सल केला. त्यावरती मी विचारलं, त्याला कॉल केला, तर त्यावरती काय म्हणला तुम्हाला सांगावं म्हटलं की बाबा लेकराच्या दुखण्यापेक्षा, त्या दुःखापेक्षा माझ्या पोराचा बर्थडे तो आनंद लय महत्त्वाचा नाही. तुझं काय लेकरू माझं काय लेकरू ही एकच आहे. जरी वेगवेगळं राहत असलो तरी आपण मनाने अजून एकत्र आपली फॅमिली. सुखादुखामध्ये तू माझे असतील, मी तुझे असेल. जरी यायचं नसेल तरी मन असेल एकत्र आपलं, आणि आपलं मन एकत्र आणेल आपल्याला संकटाच्या वेळेला. म्हणून बर्थडे कॅन्सल केलेला कृष्णाचा. आणि बरंच काय बोलला त्या अगोदर मला असं वाटतंय की मित्रांनो, लेकराची आणि आईची बापाची तुटातूट होणं किंवा आईबापाशिवाय लहान लेकरं एक तासभर पण राहत नाही ते. पण आज राधा ओम दुसरा दिवस आहे, त्यांनी आईचं तोंड बघितलं नाही, सारखं दुर्गा दुर्गा करते ते. हे तुटातूट होणं किंवा हे लांबलं राहणं किंवा लेकरं आपली पुढची तुम्हाला सांगतो दवाखान्यात ॲडमिट होणं, ICUमध्ये असणं, ह्याच्यासारखं दुःख मला वाटत नाही ह्या जगात दुसरं काय असणं आईबापासाठी. कारण की जो त्या प्रसंगातनं गेलाय ना त्याला चांगलं माहीत असेल त्याचं जीव, त्याचं काळीज काय होत असेल. आज बघा प्रियंका 4 वेळा विचारते, राधू जेवली का, ओम जेवला का, व्हिडिओ कॉल करते, बोलते. लेकरं मला 10 वेळा म्हणतात. बघायचे तुम्हाला कसे झोपल्यात, दाखवतो मी इकडं. मी आलो की पळत येतात, दुर्गा कशी आहे, राधू म्हणते दुर्गा कशी, मला दुर्गाला बघायचं यायचं आहे. पण ॲक्च्युली कसं तिथं नेल्यानंतर इन्फेक्शन होईल, जास्त अजून दुखणं वाढेल म्हणून नको आहे. आता तर राधूला 50,000 मध्येच घालवलं 2 महिन्यापूर्वी, नको वाटतं. बघा इकडे झोपल्यात, बघा बघितलं बघा कशी झोपले ते. राधू झोपली, ओम झोपले. पण ह्यांना झोपवायचं काम मी केलं. कसं, मी आलो त्यांना खाऊ घेऊन आलो, पळत आले लगे, खायचं नाही त्यांचं लक्ष, खाया नको म्हणले, दुर्गाकडे जायचे. म्हणलं गप झोपा चला. मग मी रातभर जागलो होतो, थोडं झोपलो की मायापाशी मनाने आली, कधी झोपली हे मला सुद्धा कळलं नाही. मी उठून बघतो तर दोन्ही लेकरं मायापाशी झोपल्यात. उठून बसलो, खूप वाईट वाटलं असं बघून. घरात राडा पडलाय, तिकडं भांडी पडले ती.
राधू शाळेत नाही आल्या, दोन घास बळच मी तिला चारलं. तिकडनं प्रियंकाचा कॉल येतोय, पोरं जेवली का? आई म्हणली मला घ्यायला ये, भांडी घासायचे राहिल्यात. अशा परिस्थितीत तुम्हाला सांगतो, मला वाटलं की तुमच्याशी बोलावं की बाबा लेकर बाळा दवाखान्यात असणं आणि निमा जीव इकडं घरी, निमा जीव दवाखान्यात, ह्याच्यासारखं दुःख आईवडिलाला दुसरं कुठलं नसेल मोठं. कारण लेकरात तर सारा जीव असतोय, बाकी काय कसं पण करता नाही ॲडजस्टमेंट, पण ही नाही ॲडजस्टमेंट करतात. म्हणतात दवाखान्याची कोर्टाची ह्या पायऱ्या चढू नाहीत, कारण जी चढलं <clears throat> जड जातं चढायला. खरं आहे मित्रांनो, पैसा पैसे काय नाही, पैसा असून पण सुख नाही जीवाला, असं झाले. आणि भरभरून तुमच्या कमेंट आल्या मला, स्वामी समर्थाची प्रार्थना करा, कोणी आशीर्वाद देत आहे, कोणी जीव तुटतंय कोणाचा, कोण कॉल करतंय. बरेच कॉल आले मित्रांनो मला, पण मी काय सॉरी, मी कोणाचे कॉल घेतले नाहीत, मोजकंच बोलतो, कारण बरेच जण दुर्गाच्या <coughs> काळजीपोटी बोलतात, कारण दुर्गा माव समजायची आवडते. ॲक्च्युली तिचा प्रॉब्लेम काय झाला होता हे खरं तुम्हाला सांगितलं होतं मी निमं घाबरचाल मित्रांनो, कारण माया बाप आहे मी, तर माया पण पायाखालची जमीन सरकली होती की तिची परिस्थिती बघून. परिस्थिती अशी होती की मलाच माहीत नाही एक 12 तासात काय झालं माझ्याशी किंवा दुर्गाशी. हसत खेळत लेकरू सकाळनं म्हणतंय, कुचमतंय, हॉस्पिटलमध्ये जातो मी नॉर्मली, तपासणी होती, सर्दी खोकले औषधं देते ती, घरी येतोय. आणि अचानक ही पोरगी जर दुर्गा माऊ <coughs> रातच्या 12ला प्रियंका मला दाखवते, बघा हिचं पोट बघा कसं नुसतं खालीवर खालीवर होतंय, नुसतं हालचाल करा नाही शरीराची. त्यावेळेला डोक्यात एवढंच की बाबा आपण जर गडी माणूस लय घाबरलो तर लेडीजला धीर देणं हे आपलं काम आहे, म्हणून आपण घाबरायचं नाही. मस्त घाबरलेलं आत नसतं, पण दाखवायचं नसतंय कधीच पुरुषाने. आणि प्रियंका तिकडे गेलं मग तिला हलवून फिलवून बघणं, घाबरणं, ती आली की गप बसणं, अशा गोष्टी असतात. पुरुष बरंच काय करत असतोय, फक्त ते दिसून देत नाही. बायांची बांगडी वाजते पण गड्याचं हृदय रडलेलं दिसत नसतंय, आतून रडत असते ती, असं असतंय. मग म्हणलं बघू आता औषध वगैरे पाजले सकाळून.
ए दादू, ताई नाहीत म्हणल्या जाते आता.
का?
काय पोरं झोपले ती, मावशी कुठे गेल्या मग?
हॉस्पिटलमध्येच गेली ती.
होय.
ही बघितलं, ओळखलं ह्यांना, तर दुर्गासाठी आलत्या दुर्गा हॉस्पिटलमध्ये.
किती दिवस ठेवले आता हा?
तिला का? तिला अजून 4-5 दिवस ठेवायचं आहे. मग कंप्लीट निमोनिया झालाय ना, 5 दिवस सांगितलं ठेवायला. तिला ताई दाजी पण आलेत खाल्ल्या घरी, आता निघणार आहे मी हॉस्पिटलला.
होय.
या मग जमलं तर तिकडंच.
कुठं हॉस्पिटलला का?
हां, नाही तर काय उद्या चल या.
चालते चालते.
असं झालं का?
नाही, मंडईला पण चालली होती, म्हणलं दुर्गाला बघावं म्हणलं.
हां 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 हां
व्हिडिओ बघितला दुपारी. म्हणलं आता संध्याकाळी जायचंय, म्हणलं जाता जाता यावं बघून.
हां हां बघू उद्याच.
तिकडं हॉस्पिटलला कसं हायवेला आहे ना, हायवेला गाडी चालवाय थोडी.
हां हा वेळा. हां हां हां
चालते, जाऊ का मग?
हां जमतंय, ठीक आहे. तर बघितलं का, तर हे ताई त्या नेहमी आपल्या सुखादुखामध्ये असतात, तुमच्यासारखे गोड माणसं सोन्यासारखे. बस एवढं विचारलं ना तरी वाटतं आपण एकटं नाही, कुठंतरी एकटेपणाची जाणीव, दुःख तुम्ही भरून काढता अशा शब्दामध्ये. नाही तर आजकाल कोण कोणाचं राहिलं मित्रांनो, <coughs> कोणी कोणाचा विचार करत नाही. सांगायचं तात्पर्य काय, सकाळची कंडिशन अशी होती <coughs> की मी उठून बसलो होतो, तर दुर्गा झोपली होती. नुसतं डोळ्याने असे बघायचे, इकडं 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 असे बघायचे. म्हणलं आता काय लेकरू नुकतंच पहिल्यांदा उठल्या उठल्या माणूस शांतच असतंय, पण तिची समधी शरीराची हालचाल बंद पडली होती. म्हणजे कसं झालं तर सांगतो, प्रियंका एका इथं आली 8 वाजल्या आणि ते शब्द कानावर पडले की उठा की अहो, पोरगे तोंडच उघडा नाही. तोंड उघडा नाही म्हणल्यावर मला थोडं डाऊटच आलता, कारण कुठली गोष्ट बघताच लगे त्याचं सिच्युएशन बघून तुम्हाला सांगतो ते मनात येतच. काच दिसणं उठलो, बघितलं तर वडील आणि प्रियंका तिचं तोंड उघडत होतं. मी पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलं, आता पण सविस्तर सांगतो काय झालं. तर तोंडच उघडं नाही, अर्धा तास तोंड उघडलं नाही. आणि हात अशा हाताची हालचाल काय नाही हो का, हात असा उचलला असं टाकायचे आणि अशी बसवली आणि नुसतं अशी बघायची हो का, अशी मान टाकून द्यायची. जरा मला वेगळंच वाटलं काहीतरी. मला हे पोरीला कप झालता, काल हॉस्पिटलमध्ये नेलं, खोकला येत होता, सर्दी होत होती, मोठ्याने ओरडत होती, खसत होती, चिडचिड करायची. ही पोरगी एका गप का बसली, अशी शांत एका लेकरू कसं काय झालं? मग आपल्या डोळा हालचाल दिसते, पण बाकी शरीर कुठलंच पार्ट काम द्या नाही, गार पडले शरीर. हे माझ्या लक्षात आलं, पडदिसनं उचललं, हॉस्पिटलला नेलं, डॉक्टरने चेकिंग केलं, डॉक्टर घाबरले. डॉक्टर म्हणले हिने काहीतरी गिळलं आहे, श्वास घ्यायला त्रास होतोय, दमछाटी होते त्याची, पडदिसनं तिची सोनोग्राफी करा, काहीतरी गुंतलंय पोटात.
मी घाबरलो, एक्सरे वगैरे काढायचं म्हणलं, म्हणून राधू जिथं होती ते हॉस्पिटल, श्रीपाल हॉस्पिटल मुथा येथे नेलं. तिथं नाव लिहितानाच त्या डॉक्टरांनी ती पोट हललेलं आणि ते तिची परिस्थिती बघितली, अशी मान टाकायची, नुसतं बघायचे, बाकीच कुठलंच पार्ट काम देत नव्हता. पहाटे 3 वाजल्यापासून हे पार्टचं काम बंद पडलेलं, फक्त पोट खालीवर खालीवर व्हायचं. पडदिसनं ते डॉक्टरांनी बाकी सारे नंबर सारलं मागं चेकिंगला घेतलं. पडदिसनं एक्सरेला नेलं. एक्सरेला नेल्यानंतर एक पोरगं उघडं करून एक्सरेला घ्यायला आलं, त्याला मागं सारलं. पहिलं दुर्गाला घेतलं एक्सरेला, पडदिसनं एक्सरा काढला आणि मला एक्सरा काढला तरी मला म्हणलं एक जण इथं थांबा पेमेंटला, ती परत द्या, पहिले पोरगी ॲडमिटला वर घ्या. पडदिसनं वरती घेतली ICUमध्ये, तिच्या नाकाला ऑक्सिजन लावला, सलाईन फिलाईन आतमध्ये, ती हाताला पट्टी ही आत बांधायला नेलं तिला, म्हणजे हात वाकू नये म्हणून सुया ही लावताना प्रियंका बाहेर होती आणि आतनं दुर्गा फक्त रडत होते, मम्मा मम्मा. ज्या वेळेला दाबलं त्या वेळेला फक्त तोंडातनं आवाज तेवढा आला. आणि ती ऑक्सिजन लावून ती <clears throat> ज्या वेळेला सलाईन आणि ते काही इंजेक्शन त्यांचे असतील बाहेरचे प्रोसेस केली आणि त्या <clears throat> डॉक्टरांनी असा जाऊन छाती फेत्या काही चोळलं आतमध्ये, 4-5 सिस्टर आल्या, तेव्हा तिच्या तोंडातनं ती मम्मा मम्मा शब्द पडले आणि प्रियंकाच्या डोळ्यात न कळत पाणी आलं. आणि येतच मित्रांनो, <clears throat> पाणी आणायला <clears throat> नाटक करायला लागत नाही, सांगायला लागत नाही. आई बापाच्या डोळ्यात न कळत पाणी येतं, आईच्या डोळ्यात पाणी येतं तर बापाचा कंठ दाटून येतो, असं असतं फरक एवढाच असतं. <clears throat> आणि तिला ॲडमिट केलं. ज्या वेळेला तिला श्वास व्यवस्थित जायला लागला, इंजेक्शन बाहेर घेतले, तेव्हा अर्ध्या तासानंतर मित्रांनो तिचं खोकला, रडणं, हातपायाची हालचाल ह्या गोष्टी स्टार्ट झाल्या. मग परत त्याला नुसतं अशी अशी बघायची, ती परत त्याला असे बघायला लागले, मी जिकडं जाईन तिकडं बघायला लागली, बोट करायला लागली, वरडायला लागले, <coughs> रडायला लागले, हट्ट करायला लागली. ह्या गोष्टी ज्या वेळेला तिची हालचाल बघितली तेव्हा माझा जीव तिथं खरा घाबरला होता. आता तिथं का घाबरला असेल तुम्ही माणसानं, ज्या वेळेला पोरगी शांत होती तेव्हा नाही घाबरला, तेव्हा का घाबरला? तेव्हा घाबरला तेव्हा माझ्या खरं लक्षात आलं की हिचं शरीर साथ द्यायचं कमी झालं होतं, शरीराचं बॉडी पार्ट कुठलंच साथ देत नव्हतं, शांत झालं होतं. पोरीचा खोकला एवढा खोकणार पोरगी पहाटेपासून खोकलाच बंद कसं काय काय स्टॉप झाला, हिची हालचाल हात पायाची कसं काय बंद झाली, नुसतं डोळं कसं काय, हे माया तेव्हा लक्षात आलं. आईला म्हणलं ही पोरगी खोकलत होती एवढी, एका एक कसं काय खोकला बंद झाला. आणि नंतर त्या आयसीयूमध्ये खोकायला लागली, रडायला लागली, <coughs> कणायला लागली.
मम्मा पप्पा म्हणायला लागले बाबा. त्या टायमिंगला मला खरं खरं कळलं की आपण बरं झालं उशीर केला नाही जास्त. आणि हे सिच्युएशन बघून सकाळ सकाळ मुता डॉक्टर पण आले, तर ते सुद्धा म्हणले की पोरीला धाप लागले होते, श्वास घ्यायचं कठीण झालं होतं तिचं. तोंडाची तर असे दात खळे बसले होते, तोंडाने श्वास बंद झाला होता, पण नाकात तर तिला लय बरसान सर्दी झाली असती ना, श्वास बंद पडला असता. मग तिचं शरीर हालचालच करायला लागली, खांजवायला लागली. आपल्याला ज्या वेळेला खांजवतं येतं त्या वेळेला ती खांजवत पण नव्हती, नुसतं बघायची. म्हणून कधीही लक्ष ठेवा, पोरगं असं गार पडलं, शांत झालं तर लवकर ते दक्षता घ्या. आईबापाचं अजून पण सांगतोय बाबा, <clears throat> ह्या पलीकडलं दुःख काय नाही. आता चालू आहे हॉस्पिटलला आणि डॉक्टरांनी सकाळी सांगितलं की तिला निमोनिया झाला आहे, पूर्ण कप झाला आहे छातीमध्ये भरून गेला. निमोनिया हा बेकार आहे, हो ना लहान लेकरांना, आणि हळूहळू होईल बरे ना. आता बरे या, हसते खेळते, ही ती वस्तू मागते, तेव्हा कुठंतरी जीवा जीवाला. ताई आली खाली, ताईला घेऊन आता मला जायचं आहे. <coughs> कृष्णाचा बड्डे कॅन्सल केला. मी म्हणलं असू दे, म्हणलं तू बड्डे कर म्हणलं कृष्णाचा, आम्ही येतो म्हणलं. त्याचं काय असतं म्हणलं, छोटा केक आण, मोठा नाही पण छोटं कर. काय करतोय काय माहीत, आता बड्डे करतोय का नाही. मी तर सांगितलं, पण ती म्हणला नाही, तुझं काय आणि माझं काय एकच आहे, तुझ्या पोरीच्या दुःखापेक्षा माझ्या पोराचा सुख लय महत्त्वाचं नाही मला. चला ठीक आहे, आता मी ताईला दाजीला बोलून घेतो, हॉस्पिटलला जातो. आई आहे, आईला घरी आणून सोडतो. आवरण वगैरे इथलं करण सगळं काय आहे ते. हे दोघं झोपले, ते दुर्गाकडे यायचे म्हणते ते. राधू, ए राधू, नको. मम्मा लोक ऐकतोय काय तू? यायचंय तुला हॉस्पिटलला? आ यायचंय ना? चला मग उठा. हॉस्पिटलला यायचं म्हणलं कसं दिसलं उठते ते. काहीच करणार नाही, मूड ऑफ झाला असं, म्हणजे सुन सुन झालं वाटतंय मला. चला बाकी तुम्ही भरपूर कमेंटमधनं मला धीर देत आहे, एवढं असं सपोर्ट राहते. बघू काय होतंय, <coughs> बड्डे करतोय ना. आणि आपली दुर्गा पण तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित झाली. अजून किती दिवस ठेवतात काय माहीत, बाकीचे अपडेट बघताच तुम्ही. चला बाय.